Boisar Tarapur MIDCतील गो ग्रीन इकोटेक कंपनी विरोधात तक्रार करणाऱ्या तक्रारदाराला या कंपनीच्या काही भाडोत्री गावगुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. जितम घरत असे या तक्रारदाराचे नाव असून आज जितम घरत हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांचं गो ग्रीन इकोटेक कंपनीत असलेल्या सरावली ग्रामपंचायत केले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली आहे. गो ग्रीन इकोटेक कंपनीकडून घातक रसायन हे जमिनीत पुरलं जात असल्याची तक्रार तक्रारदार जितम घरत यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे केली होती. याबाबत 20 ते 25 गाव गुंडांनी या तक्रारदारांना बेदम मारहाण करण्यात आली असून या हल्ल्यात जितेंद्र गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सध्या बोईसर येथील रुग्णालयात उपचार सुरू असून बोईसर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात खुनाचा प्रयत्न यासह विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गो ग्रीन कंपनीचे डायरेक्टर राजेश पाटील आणि मुकेश पाटील यांच्या सांगण्यावरून हा हल्ला करण्यात आला असल्याचं जितम घरत यांनी सांगितलं.